भरली ओंजळ नयन दीप उजळिता स्वागता रसिकांच्या स्वागता स्वागता रसिकांच्या स्वागता. वर्षोत्सव हा अभिनव सजला, गुणगौरव ओठावर फुलला, आज कौता रसिकांच्या स्वागता. मना मनातील द्वैत सरावे, आनंदाचे स्रोत झरावे, इथेच व्हावी तुमच्या अमुच्या स्वप्नांची पूर्तता स्वागता रसिकांच्या स्वागता स्वागता रसिकांच्या स्वागता.
आणि इथं डायनिंग टेबल, हे भाऊजी इथं नवरा नवरी आहेत, त्या साईडला आहे शेतकरी आहेत, हे शेतकरी तिकडचे, हे घराचे मालक आहेत.
सर्व पालकांचे, माझ्या अंगणवाडी सेविकाताईंचे व मदतनीसताईंचे मी या उपक्रमात हार्दिक स्वागत करते. आज आपण अंशवस्ती बीटचा आरंभ प्रशिक्षणांतर्गत शेवटचा जो उपक्रम होता पालक मेळावा, तर आज आपण एका दिवसात इतकी छान म्हणजे तयारी केलेली असून प्रत्येक स्टॉल म्हणजे वाखाणण्याजोगा आहे. इथं आपण स्टॉल कशासाठी, आरंभ सुरुवातीचे क्षण मोलाचे हे ब्रीदवाक्य आहे आरंभाचं. तर आरंभ म्हणजे सुरुवातीपासून, सुरुवातीपासून म्हणजे कसं, महिला प्रेग्नंट असल्यापासून बाळाचे 1000 दिवस ही संकल्पना महत्त्वाची आहे. याच्यामध्ये आपण बालकांना 0 ते 3 वर्ष वयोगटातील बालकांना आपण की बाबा आरंभ कसं आहे, सुरुवात जे आहे आपण अंगणवाडीतून करतोय हे तितकंच महत्त्वाचं आहे. पण याच्यामध्ये कसं आहे, आरंभ कशासाठी आहे की बाबा आपण सुरुवात कुठं, बालकाचा जन्म झाल्यापासून घरात मातेसोबत असतं बालक आणि आत्तापर्यंत असं झालेलं आहे की फक्त मातेनीच बालकाचं सगळं म्हणजे सगळं संगोपनाची जबाबदारी वगैरे घ्यायचं आहे, त्याला घडवायचं वगैरे जिम्मेदारी. तर याच्यामध्ये बाबा पालकसुद्धा फार महत्त्वाचा आहे. तर आपण ज्यावेळेस घरात बालकांची जडणघडण घरात होत असते, त्याच्यानंतरनं बालक पहिलं पाऊल जे टाकतं ते आपल्या अंगणवाडीत असतं. इथून म्हणजे आपला जो बेस आहे, 90% विकास बालकांचा 3 वर्षापर्यंत होतो. त्याच्यामुळं हे सुरुवातीचे क्षण आहेत, हे फार मोलाचे आहेत. त्याच्यामुळं इथं जडणघडण काय द्यायचं त्याला, भावनिक, शारीरिक, मानसिक, सामाजिक विकास त्याचा कसा घडवून आणायचा. मग ते कसं आहे, बालकांना समजत नाही असं नाही, बालक प्रत्येक कृतीतून शिकतं. वातावरण कसं आहे त्याच्यातून बालक पुढं जातं. त्याच्यामुळं बालकाला सुरुवातीलाच त्याला चांगलं आपण मार्ग त्याला दाखवलं किंवा प्रत्येक गोष्टीत त्याला कशी भरारी घ्यायची आहे. आपण ह्याच्यामध्ये एक भविष्याचे झाड म्हणून एक संकल्पना आहे. जर बुंधा जर पक्का असेल तर झाडाला फुलं फळं चांगले येतात. त्याच्यामुळं सुरुवातच खूप महत्त्वाची आहे आणि ते आपल्यापासून आणि घरापासून होते. म्हणून घरातील वातावरण, घरातील आपण स्वयंपाक करता करता आईनी कसं बालकाला शिकवायचं की बाबा हेला हे म्हणतात, त्याला जरी बोबडं बोल असेल तरी पण हे असं नाही करायला पाहिजे. चांगली सवय, वाईट सवय काय आहे, संगत कशी असावी, ह्याच्यातून कुठला विकास होतो, ह्याच्यातून कुठला विकास होतो. गणनचं कसं आहे की जन्मल्यानंतर बाळक पाटी पेन्सिलच घेऊन शिकवावं असं नाही. आपण करता करता हे पीठ आहे, हे मेथीची भाजी आहे, हे टमॅटो आहेत, म्हणजे आपण करता करता त्याच्यासमोर ठेवायचं, हे किती आहे बघ, ह्याचा कलर कसा आहे बघ. म्हणजे कृतीतून बालक हळूहळू शिकतं. म्हणजे मुलाला जे त्याच्या आयुष्यात खूप त्याला आता कसं आहे, एकदम फास्ट युग आहे, त्याच्यामुळं बालक आपलं कुठंच मागं राहता कामा नये. आणि कसं आहे, अंगणवाडी म्हणजे बालकांचा जो मेन पाया होतो तो अंगणवाडीतच होतो. त्याच्यामुळं आपण ICDSच्या सर्व सेवा, किशोरी पहिली आमची जे लाभार्थी गट आहे किशोरी आहे, किशोरीचं आपण HBपासून ते आहारापर्यंत सगळं आपण मार्गदर्शन, पालक मेळावे सर्व काही आपण घेतो. त्याच्यानंतरनं लग्न झाल्यानंतरनं गरोदर मातेचं लसीकरण, आहार, आरोग्याबाबत सुद्धा आपण संदर्भ सेवा म्हणा, आरोग्य तपासणी म्हणा, सगळं आपण माहिती सांगतोय. त्याच्यानंतरनं स्तनदा मातेनी कसं म्हणजे बाळाचं संगोपन करायचं, स्तनपान कसं आहे, स्वच्छता, आहार, आरोग्य, लसीकरण, फॉलिक ॲसिडच्या गोळ्या जे काही असेल ते आपण सर्व सेवा आपण आरोग्यामार्फत आणि आपल्या ICDS मार्फत आपण सेवा पुरवीत असतो. त्याच्यानंतरनं जे जन्मलेलं बाळ आहे, जन्मलेल्या बाळापासून ते 6 वर्षापर्यंत बाळ अंगणवाडीत असतं. त्याच्यामुळं आपण जो बालकांना तयार करायचं आहे तर बालकांचं भविष्य आपण आपल्या अंगणवाडीतून घडवतो. आज आपण सोलापूर शहर पूर्व या या प्रकल्पाच्या याच्यातून आपण औषधवस्ती बीटमध्ये आणि आमचे CDPO आहेत श्री खोमणे सर, खोमणे सरांचे आम्हाला वारंवार मार्गदर्शन असतात, तर त्यांच्या अध्यक्षतेखाली आणि सरांच्या मार्गदर्शन सूचनेनुसार आम्ही आज इथे पालक मेळावा आयोजित केलेला आहे. तर मी पालकांना एवढंच आवाहन करू इच्छिते की तुम्ही हे सर्व जे स्टॉल मांडलेले आहेत, बालकांच्या विकासासाठीचे सर्व स्टॉल्स आहेत, तर त्या स्टॉलचं तुम्ही पुरेपूर तुम्ही तपासा, कसं आहे ते बघा, निरीक्षण करा. तेच तुम्ही तुमच्या भागामध्ये पण सांगा की बाबा हे असं असं आहे आणि हे खूप बालकांच्या वाढ व विकासासाठी खूप महत्त्वाचं आहे. तर हे तुम्ही स्टॉल बघून ना तुम्ही पालकांना सांगा आणि तुम्ही मातेनी आणि बाबा पालकांनी घरातले जे फॅमिली मेंबर्स आहेत तर आपण बालकांनासुद्धा आपण घरी हसत खेळत शिकवू शकतो. अंगणवाडीतसुद्धा आपण सर्व उपक्रम घेत होतोच. तर सर्व स्टॉल खूप म्हणजे खूप छान आणि खूप उपयोगी असं मांडलेलं आहे. तर मी सर्व पालकांना हे विनंती करते की तुम्ही याचा व्यवस्थित तपासून ह्याच्या आपल्या बालकांच्या भविष्यात हे जडणघडणीसाठी किती उपयोगी आहे हे तुम्ही पण इतरांना समजावून सांगा आणि याचा तुम्ही पुरेपूर लाभ घ्यावा, एवढंच मी विनंती करते आणि दोन शब्द.
मी श्यामल मोरे. माझ्या दोन मुली अंगणवाडीतच शिकतात. मी ह्या वर्षी त्यांना शाळेत घालणार होते, पण नाही म्हटलं. अंगणवाडीत जेवढी प्रगती आहे तेवढी छान आहे, कारण त्या एकदम व्यवस्थित ॲक्टिव्हिटीज वगैरे भरपूर करतात. त्याच्यामुळं काही मला घालावं असं पटकन त्यांच्या एवढ्या म्हणजे 6 वर्ष आहेत तरी पण मी तरी पण नाही घातलं, कारण 6 वर्ष कंप्लीट झाल्यानंतरच मी सातव्या वर्षीच पहिलीत घालावे म्हणून मी आणखीन अंगणवाडीतून काढून मोठ्या शाळेत घातले नाही, कारण अंगणवाडीचा मला चांगला अनुभव आहे, चांगले शिकवतात मॅडम वगैरे. आणि अंगणवाडी म्हणतात ना, खरंच लहान आहे पण खरंच महान आहे. म्हणून मला असं वाटतं की पालकांनी पण आता हां, अंगणवाडी गव्हर्नमेंटची छान आहे आणि पालकांनी पण अंगणवाडीला प्रायव्हेटला जाण्यापेक्षा गव्हर्नमेंटच्या अंगणवाडीत जास्त प्रतिसाद द्यावा आणि आपल्या अंगणवाडीत मुलांना.
म्हणजे LKG UKG पेक्षा आपल्या अंगणवाडी बरे बाबा. हो. आज काय काय कार्यक्रम काय आयोजित केला होता?
पालक बालक मेळावा छान एकदम. मला तर वाटलंच नव्हतं की एवढं छान करतील अंगणवाडीच्या सगळे शिक्षक वगैरे.
हां, हां. अच्छा.
मोठ्या शाळेत जसं असतात प्राथमिकला वगैरे मग ते स्टॉल वगैरे अदर ॲक्टिव्हिटीज, तशा एकदम छान ॲक्टिव्हिटीज इंग्लिश मिडियमला जशा असतात CBSE पॅटर्नप्रमाणे एकदम छान केलेत.
हं, हं. अच्छा. हां. ओके.
एकदम छान अंगणवाडी, असंच अंगणवाडीची प्रगती व्हावी अशी.
ठीक.
वर्षाची असल्यापासून मी तिला अंगणवाडीत घेऊन येते. इथं आल्यापासून तिच्या स्नायूमध्ये वगैरे, म्हणजे लहान मुलं खेळतात ना, मग त्यामध्ये फरक पडलेला आहे. म्हणजे इथं आल्यापासून मणी ओवणे, घरातली छोटी छोटी कामे करणे, म्हणजे मी स्वयंपाक करत असताना ती ती माझ्यासोबत तिचा सहभाग घेत आहे. म्हणजे घरातली छोटी मोठी कामे करत असताना तिचा सहभाग माझ्यासोबत आहे.
पालकांचा ओढा आता इंग्लिश मीडियमकडे ओढले.
हां, जास्त करून इंग्लिश मीडियममध्ये UKGला ते प्ले ग्रुपपासूनच मुलांना टाकलं पाहिजे. मी म्हणते की गव्हर्मेंटमध्ये एवढ्या सुविधा आहेत तर आपण लहान लेकरांना आपल्या अंगणवाडीत घेऊन आलं पाहिजे. त्यांचा प्रथम विकास चांगल्या प्रकारे अंगणवाडीत होईल.
नमस्कार. आज आपण आरंभ प्रशिक्षणाअंतर्गत आरंभ पालक बालक मेळावा आपण इथं औशवस्ती बीटचं आयोजित केलेलं आहे. सोलापूर शहर पूर्व प्रकल्पाधिकारी श्री खोमणे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व येथील सर्व सेविका व मदतनीस यांनी विविध विविध प्रकारचे वेगवेगळे उपक्रम इथं सादर करण्यासाठी आपण पालक मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. औषवस्ती बीटचं पालक मेळावा असून इथे भरपूर पालकांचा प्रतिसाद चांगला मिळालेला आहे. इथं टाकाऊपासून टिकाऊ आपण वस्तू बनवून बालकांच्या सर्वांगीण विकासासाठी याचा आपण कसं उपयोग करायचा याच्याबाबत आपण स्टॉल मांडलेला आहे. आरंभ प्रशिक्षण म्हणजे कसं आहे की आपण पालक मेळावा का आयोजित केलेला आहे, तर आरंभ म्हणजे सुरुवातीचे क्षण मोलाचे. 0 ते 3 वर्ष वयोगटापर्यंत जे आहे हे 90% विकास या वयोगटात होतो. म्हणून इथे जे आहे की बाबा आरंभ जे घरात आपण काम करता करता बालकांना कसं त्यांना आपण त्यांचा पाया भक्कम करायचा आहे. कारण कसं आहे की आपण सुरुवात जर चांगलं असेल तर भविष्यात बाळ कुठेही मागं राहणार नाही आणि त्याच्या वाढ व विकासाला खूप चांगली म्हणजे प्रेरणा स्तोत्र समजून आपण या मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. तर याच्यामध्ये असं आहे की आपण जे एकात्मिक बालविकास सेवा योजना ICDS अंतर्गत जे काही सेवा देतो आहे त्या सेवामध्ये आपण किशोरी मुलीपासून ते 6 वर्ष मूल होईपर्यंत.